घरी बसले मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण, दुसरे मुख्यमंत्री वारले, तिसरे हे भावलं, तरी मराठवाड्याला पाणी सोडू शकलं नाही. हे सगळ्यात मोठी दुर्भाग्य लक्षात ठेवा. आज सेलूमध्ये 15-15 दिवस पाणी नाही. नगरपालिका कोण खाते, पंचायत समिती कोण खाते, आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसला असेल तर आमचे संदीप लहाने नगरपालिकेचे उपाध्यक्ष होते, त्यांच्यामुळे पुतळा बसला, लक्षात ठेवा. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायला या लोकांना अधिकार नाही, लक्षात ठेवा. आज तुम्ही बघितलं, बोर्डीकर साहेब सतत 25 वर्ष झाले आमदार आहेत, 10 वर्ष झाले सेलूत आहेत, कधी शेतकऱ्याचा प्रश्न मांडला नाही, कधी MSEB वर मोर्चा काढला नाही, कधी गारपीटीच्या विषयावर बोलले नाही. मग काय करता? सतत 5 वर्ष बॅटिंग करायची आणि चौके छक्के मारायचे आणि 10 दिवस मतदारसंघ सांभाळायचा. गावाघरी 10-5 टके आणि स्वतः बी टके. आणि दुसरे भांबळे, भांबळे काय करतात तुम्हाला माहित आहे? सगळ्या टोप्याला खत पाणी घालायचं काम करतात हे भांबळे. MIM ची अवलादी भांबळे, लक्षात ठेवा. तुम्हाला सर्वसामान्य माणसाला, व्यापाऱ्याला जगायचं असेल, शिवसेना सत्तेवर येणं काळाची गरज आहे, लक्षात ठेवा. आज MIM म्हणजे किती एकता आहे ते दाखवून देतात. मताच्या ह्याच्यातून मुलीला छेडछाड होते, 10-12 दिवसाला कधीतरी बातमी येते, ह्या हिंदूची पोरगी MIM वाल्या संघ गेली किंवा फड्या संघ पळून गेली. कधी मुसलमानाची पोरगी आपल्या संघ आली का?
नाही.
पटवायला गेलो तरी पटत नाही. म्हणजे हे जाती तेवढा दोष आहे, जातीवंत लोक लक्षात ठेवा आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे छत्रपती शिवाजी महाराजाच्या नंतर शिवाजी महाराजाच्या रूपाने जन्मले, ज्यांनी 50 वर्ष हिंदू समाजाचं महाराष्ट्राचं संरक्षण केलं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे एकमेव होते. फक्त हिंदू समाजासाठी बाळासाहेबांनी जे हिंदुत्वावर संरक्षण केलं, सर्वसामान्यांचे लेकरं निवडून आणले लोकसभेपर्यंत, दिल्लीपर्यंत स्पीकर केलं मनोज जोशींना, हे आम्हाला जन्मात विसरायचं नाही, लक्षात ठेवा. पण आज देशाला, महाराष्ट्राला चांगल्या सरकारची गरज आहे. आज शिवसेना प्रमुख पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे.